नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला काठपदर साडीवरच्या ब्लाऊजवर गोल गळ्यावर कसली भारी डिझाईन करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा काठपदर साडीतला ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊजला काठ फक्त एका साईडला आहे, दोन्हीही साईडला काठ नाही. तर हा काठ बाहीला लावायचा आहे. बाहीला एवढा लावल्याच्या नंतर इकडं थोडासाच काठ उरणार आहे. तर मी साडीतल्या कपड्यापासून गोल गळ्यावर डिझाईन करणार आहे. तर हा साडीतला कापड आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची आहे बघा, ब्लाऊजची तयार उंची 13 आहे, त्यात 1 इंच प्लस करायचा आहे तर ब्लाऊजची उंची 14 येणार आहे. छातीची घडी आहे 8.5 इंच, 34 साईजचा हा ब्लाऊज आहे. तर 1.5 इंच मी शिलाई मार्जिन ठेवलेला आहे. इथं गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंचावर, गळा रुंदी टाकलेली आहे 2.5 इंचावर आणि शोल्डर येणार आहे 3 इंच आणि मुंड्याचं माप टाकायचं आहे. मुंड्याचं माप हे 5.5 इंचावर टाकलेलं आहे बघा, इथून इथं 5.5 इंच घेतलेला आहे आणि असा ते मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. तर गळ्याची उंची टाकायची आहे. गळ्याची उंची बघा, तर 9.5 इंच गळ्याची उंची आहे, 9.5 इंच गळ्याची उंची आहे. आडव्यामध्ये घ्यायचं आहे 2.5 इंच आणि इथंही बघायचं आहे 2.5 इंच घेऊन असा एक बॉक्स तयार करायचा आहे आणि यामधून गळ्याला आकार द्यायचा आहे. तर गळ्याला आकार मी असा गोल गोल देणार आहे बघा, असा गोल गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आकार हा व्यवस्थित द्यायचा आहे. जर तुम्हाला थोडासा खालून पसर गळा पाहिजे असेल तर जिथून गळ्याची मार्किंग केलेली आहे त्याच्या साईडने थोडंसं अर्धा इंच बाहेर येऊ द्यायचं आहे. तर हा ब्लाऊज पीस आहे. तर मी अगोदर बॅक पार्टच इथं काढत आहे. तर हा ब्लाऊज पूर्णपणे कट केलेला नाही. तर बॅक साईडचा पार्ट हा मेन फॅब्रिकवर ठेवायचा आहे आणि त्याच्या साईडने थोडंसं मी अंतर सोडले बघा. तर अशा पद्धतीने इथं कट करून घ्यायचा आहे. तर मेन फॅब्रिक खाली ठेवलेला आहे, त्याच्यावर अस्तर ठेवून मेन फॅब्रिकवर गळा कट करून घ्यायचा आहे. गळा हा व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. तर मेन फॅब्रिक खाली सव्वाशे बाजू ही वरच्या बाजूने आली पाहिजे. वरची जी बाजू आहे ती सव्वाशे आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळ्याच्या कडेने बरोबर शिवून घ्यायचा आहे.
बघा, गळ्याच्या कडेने एक समान अंतरावर शिवून घ्यायचं आहे. ब्लाऊज शिवत असताना कमी जास्त शिलाई धरायची नाही, एकसारखी शिलाई धरायची आहे, तरच तुमच्या गळ्याला ब्लाऊजला ही फिनिशिंग खूप छान येईल. जर तुम्ही एका ठिकाणी पाव इंच आणि एका ठिकाणी अर्धा इंच धरला तर त्या ठिकाणची फिनिशिंग ही बिघडून जाईल. तर खालच्या साईडने मी अर्धा इंच अंतर शिवणात जाऊ देणार आहे. तर व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. तर वरच्या साईडला गळा शिवून घेतलेला आहे आणि खाली कमरेच्या बाजूने एक अर्धा इंच अंतरावर टीप टाकून घेतलेली आहे. तर गळ्याच्या कडेने जवळजवळ कट द्यायचे आहेत, म्हणजे गळा पलटी करण्यासाठी हा सोपा जाईल. तर अशा पद्धतीने जवळजवळ मी पूर्ण गळ्याला कट देऊन घेतलेले आहे. तर इथं हा गळा सव्वाशी करून घ्यायचा आहे. तर बघा, कपडा असा व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे आणि या गळ्याच्या कडेने टीप टाकायची आहे. टीप टाकत असताना खालचा आणि वरचा कपडा व्यवस्थित आहे का नाही हेही चेक करायचं आहे, नाहीतर कधी कधी काय होतं, मधल्या कपड्यालाही गुडी पडत असते. तर तो कपडा बाहेर काढायचा आहे आणि व्यवस्थित शिवून घ्यायचं. असं जर तुम्ही गळा शिवला तर तुमचा गळा कुठेही चुकणार नाही. तर मी तुम्हाला गळ्याची डिझाईन किंवा बाहीची डिझाईन सांगत असताना खूप साऱ्या लहान लहान गोष्टीकडे लक्ष देऊन सांगत असते की तुमची डिझाईन शिवत असताना तुम्ही कुठेही चुकू नये, यासाठी मी छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन सांगत असते. गळा शिवून झाल्यानंतर इथं काय करायचं आहे, आता साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडत असताना अस्तर हे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि साईडला घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जेव्हा केव्हा मी टाकेन त्याचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर बघा, अशा पद्धतीने खालचा पार्टही शिवून इथं झालेला आहे. ना गळ्याला गोट आहे ना कमरेला पट्टी. तर तुम्हाला कमरेला पट्टी लावता येत नसेल तर अशा पद्धतीने गळा शिवून घ्यायचा आहे.
आणि
पुन्हा खालच्या साईडने शिवून घेऊन पलटी करायचा आहे आणि पुन्हा वरून दाबटीप द्यायचा आहे. बघा, एकदम सोपी पद्धत आहे ही. तर दोन पद्धतीने आपण ही गळा शिवू शकतो. साईडने अस्तर जोडून झालेला आहे आणि उरलेला साईडचा कपडा कट करून घेतलेला आहे. तर गळा पूर्णपणे शिवून झाल्याच्या नंतर हा साडीतला कपडा घ्यायचा आहे. कपड्याची रुंदी मी 4 इंच घेतलेली आहे. तुम्हाला जर थोडीशी कमी ठेवायची असेल तर तुम्ही 3.5 इंच 3 इंच ठेवू शकता. तर हा साडीतला कपडा आहे, तर याला मी सेंटरमधून कट करून अशा दोन पट्ट्या काढलेल्या आहेत. तर या पट्ट्या एकमेकावर ठेवून बरोबर जोडून घ्यायच्या आहेत. पट्टी जोडून झाल्याच्या नंतर या पट्टीला आता बघा उलट बाजूने मी फोल्ड केलेला आहे. अशी दुसऱ्या बाजूवर ही पट्टी ठेवून एका साईडने शिवून घ्यायचं आहे.
तर ही पट्टी पूर्णपणे एकदम लांब पट्टी निघालेली आहे. तर याला इथं असं शिवून झाल्याच्या नंतर मी एका मोठ्या सुईच्या साहाय्याने याला सवाशी करून घेत आहे. तर बघा, मी याला दोरा वगैरे काहीच बांधलेला नाही. तर ही मोठी सुई आहे. तर या सुईच्या साहाय्याने या कपड्याला मी पलटी करून घेतलेली आहे इथं. तर अशा पद्धतीने हा कपडा पलटी झाल्याच्या नंतर एका साईडनी टीप टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा असं प्लेट टाकत जायचे आहेत. प्लेट हे व्यवस्थित टाकत जायचे आहेत, एक आड एक प्लेट टाकत जायचं आहे. तुमच्याकडे जर कपडा कमी असेल तर तुम्हाला छोटे छोटे प्लेट धरायचे आहेत. कपडा जर भरपूर असेल तर पूर्णपणे ती एक गुढी अशी खाली ठेवायची आहे आणि पुन्हा त्यावर टीप टाकत यायचं आहे. तर ही गोल गळ्यावर फ्रिलची डिझाईन इतकी सुंदर होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला गळ्याची डिझाईन कशी झाली ते समजणार नाही आणि शिवते वेळेस तुम्हाला खूप साऱ्या अडचणी येतील. आणि अशी डिझाईन शिवते वेळेस जर तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर कमेंटमध्ये विचारत चला, तुमच्या प्रश्नांना उत्तरं देत जाईन. साडीतला कपडा नसेल तर त्याच ब्लाऊजच्या कपड्यापासूनही अशी डिझाईन तयार करता येते. तर ही इथं फ्रिल तयार झालेली आहे. तर गोल गळ्यावर कशा पद्धतीने लावायचे आहे तर एक एक इंच अंतर मी इथं मार्क करून घेत आहे. बघा, एक एक इंच अंतरावर अशा पद्धतीने ही रेष ओढून घ्यायची आहे. दोन्ही साईडला मी मार्क केलेला आहे एक एक इंच अंतरावर. तर अशा पद्धतीने मार्क करून झाल्याच्या नंतर ही जी फ्रिल आहे ती वरच्या साईडने शिवून घेत यायचं आहे. जिथं मी खडूने आखून घेतलेलं होतं त्याच्यावरच ही टीप आली पाहिजे, त्याच्यावरतीच येणार आहे बघा ही टीप. तर पूर्ण गळ्याच्या कडेने असं व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. शिवत असताना कपडा खेचायचा नाही, जसा गळ्याला आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने ही फ्रिल ठेवून शिवत यायचं आहे. बघा अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही फ्रिल सेंटरमधून तुम्ही जर टीप टाकला तर ती ही डिझाईन छान दिसते. तर मी एका साईडने शिवून घेतलेलं आहे फ्रिलला. तर अशी फ्रिल लावून झाल्याच्या नंतर आता गळ्याच्या कडेने लेस लावून घ्यायची आहे. तर मी इथे गोल्डन कलरची लेस लावत आहे, तीही नाजूक लेस आहे.
तर वरच्या साईडला नाजूक अशी लेस लावून घेतलेली आहे. तर पुन्हा त्या फ्रिलवर एक लेस लावायची आहे. तर मी हीच लेस लावणार आहे. बघा, इथं लेस लावून झालेली आहे गळ्याच्या कडेने. आता या फ्रिलवर एक लेस लावून घ्यायची आहे. तर असं व्यवस्थित लेस ठेवायचा आहे आणि शिवत यायचं आहे खाली बरोबर. मी इथं खालच्याही डिझाईनवर थोडीशी नाजूकच लेस लावलेली आहे, कारण की मोठी जी लेस आहे माझ्याकडे ती डिझाईनची आहे जास्त, म्हणून मी इथं लावलेली नाही. तुमच्याकडे जर याच्यापेक्षा जर थोडीशी पसर असेल तर तुम्ही तीही लावलात तरीही छान दिसते. तर इथं लेस लावून झालेली आहे डबलमध्ये बघा. तर आता काय करायचं आहे, साडीतल्या कपड्यापासूनच इथं सेंटरला एक छोटासा पॅच बसवून डिझाईन करायची आहे बघा. तर आडव्यामध्ये 3 इंच आणि उभ्यामध्ये मी 3 इंच असं इथं मापं टाकलेले आहेत. तर दोन्हीही साईडला मी शिवून घेणार आहे. दोन साईडने शिवून झाल्याच्या नंतर याला सव्वाशी करून घ्यायचं आहे आणि यामध्ये छोटे छोटे कपड्याचे तुकडे टाकायचे आहेत. बघा, असे मोठे असलेले तुकडे मी कट केलेले आहेत कात्रीने आणि यामध्ये ठेवलेले आहेत. तर दोन्हीही साईडने आता मुडपायचं आहे आणि मुडपून आतल्या बाजूला मुडपून शिवून घ्यायचं आहे. शिवत असताना व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे, लहान मोठी डिझाईन होईल याच्याकडेही लक्ष द्यायचं आहे. तर दोन्हीही पार्ट मी इथं व्यवस्थित शिवून घेतलेले आहेत. बघा, अशा पद्धतीने मी दोन्हीही पार्ट शिवून घेतलेले आहेत. छोटासा पॅच शिवून झाल्यानंतर गळ्याचा सेंटर बरोबर काढायचा आहे आणि तिथं एक टीक करायची आहे खडूनी. खालच्या साईडनेही बरोबर सेंटर काढायचा आहे आणि या सेंटरमध्ये हा पॅच ठेवून घ्यायचा आहे बरोबर. वरच्या आणि खालच्या साईडला समान भागावर हा पॅच ठेवायचा आहे आणि जशास तसं पॅचवर शिवून घ्यायचं आहे कडेकडेनी. शिवून झाल्याच्या नंतर पुन्हा इथं लेस लावायची आहे याच्यावर. तर आता बघा लेस कशा पद्धतीने लावायचा आहे. तर लेस इथं मी लगेच लावून घेणार आहे. लेस लावत असताना समोरच्या साईडने मी उघड लेस ठेवलेली आहे, कारण की दुसरी बाजू शिवत गेल्यानंतर तिथं थोडीशी लेस मुडपून शिवायची आहे आणि जिथं कोपरा आलेला आहे त्या ठिकाणी लेस थोडीशी मुडपायची आहे. म्हणजे हा जो पॅच आहे मध्ये शिवून घेतलेला त्याचा आकार जशास तसा येईल. हे जे कोपरे आहे ते मुडपून शिवल्यानंतर बघा मी तिन्ही जागी थोडं थोडं मुडपले तर जसा आकार आहे तसाच आलेला आहे. इथं वरच्या बाजूला आल्यानंतर थोडीशी लेस मुडपून घ्यायची आहे इथं, म्हणजे धागे दोरे निघणार नाहीत यासाठी लेस मुडपून घ्यायची आहे.
आता याच्यामध्ये एक लेस लावून घ्यायची आहे. मध्यभागी लेस लावत असताना साईडने मी थोडंसं अंतर सोडून लेस लावून घेत आहे. बघा, वरच्या गळ्याला जसं अंतर सोडलेलं होतं तसं या पॅचलाही मधल्या बाजूनी थोडंसं अंतर सोडायचं आहे आणि जसा पॅचचा आकार आहे तसंच लेस लावून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, साडीतल्या कपड्यापासून गोल गळ्यावर फ्रिलची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथं फ्रिलची डिझाईन तयार झालेली आहे गोल गळ्यावर. तर इथं कमरेचे टक्स शिवून घ्यायचे आहेत. तर मी एका बाजूचा टक्स अगोदर शिवून घेतलेला आहे, तर दुसऱ्या बाजूचा टक्स तुम्हाला शिवून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने दोन्हीही साईडला मी टक्स शिवून घेतलेले आहेत. तर या आता डिझाईनच्या सेंटरला जो पॅच आहे त्याच्यावर एक मी छोटासा खड्याचा पॅच लावून घेणार आहे. ज्या ज्या ताईंना ही गोल गळ्याची डिझाईन आवडली आहे त्यांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि डिझाईन कशी झाली आहे ते कमेंटमध्ये सांगायचं आहे.